Hello friends, welcome to my channel. आज मी जाणार आहे सिटी सेंट्रलला, हेलसिंकीमध्ये. तिथे एक लायब्ररी आहे मोठी, तर तिथे बुक्स आहेत, लहान मुलांना खेळण्यासाठी गेम्स वगैरे पण आहेत. आणि ॲक्च्युली भरपूर मोठी लायब्ररी आहे. मी फोटो वगैरे बघितले होते आणि एकदा आम्ही गेलो पण होतो आधी पण तिथे ॲक्च्युली त्यांचं फेस्टिवल असल्यामुळे ती लायब्ररी बंद होती, तर फक्त बाहेरूनच बघायला मिळाली. तर आज तिथे थोडं एक्सप्लोअर करूयात, काय बघायला काय फॅसिलिटीज असतात. छान ऊन पण पडले, मस्त बघा. मी असं छान आवरून पण आली आहे, पण थंडी आहे, पण केस ओलेत म्हणून मी अजून कॅप नाही घातली आहे. हे बघा, आता इथले लोकल मुलं पण आलेत बघा माती खेळायला इकडे. इतक्या सकाळी जनरली येत नाहीत ते, पण आज आलेत. हे बघ, क्लायमेट खरंच छान आहे, पण थंडी आहे थोडीशी. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि व्हिडिओज बघता येतील. हे बघा, हे बघा, आता समोरून 77 नंबरची बस येते. आता ह्या बसने आम्ही जाणार आहे.
77, 78, 79, 80, 81.
मी आता बसमध्ये बसली ॲक्च्युली. तर इथे माझ्याकडे स्ट्रोलर पण आहे बघा, बाळाचं स्ट्रोलर आहे. तर इथे मध्ये ना भरपूर स्पेस असते जेव्हा एंट्री करतो बसमध्ये. तर इथे आपल्याकडे जसं रिझर्व सीट असतं ना, तसं इथे पण हे बघा, व्हीलचेअरसाठी आणि स्ट्रोलरसाठी तर असे रिझर्व सीट असतात. ज्यांच्याकडे स्ट्रोलर आहे तर त्या मदर्स इथे बसू शकतात आणि ज्यांना व्हीलचेअर असिस्टन्स लागतो वगैरे किंवा व्हीलचेअर असते तर ते लोक इथे बसू शकतात. छान फॅसिलिटी की नाही, आणि भरपूर जागा असते. आणि बाकीचे लोकांना समोरून तुमचं स्कॅन केलेला कोड असतो तो दाखवायचा ड्रायव्हरला आणि तिथून आत एंट्री करायची. इथून फक्त व्हीलचेअरवाले लोक चढू शकतात आणि प्रॅमवाले मधून, आणि समोरून बाकीच्या सगळ्या लोकांना समोरून चढायचं असतं. उतरताना तुम्ही मधल्या एरियातून उतरू शकता. हे बघा, हे बघा, हा एरिया आहे, इथून तुम्ही उतरू शकता किंवा चढू शकता. तर आता आम्ही ती सेंट्रल लायब्ररी बघायला आलेलो आहे. हे बघा, भरपूर मोठी आहे.
मेट्रो बघा, मेट्रो.
हा आहे ना लायब्ररीचा ग्राउंड फ्लोअर आहे. इथे छान असे टेबल दिलेले आहेत, काही बुक्स पण आहेत आणि थोडं पुढे गेल्यानंतर आहे ना चेस खेळण्यासाठी टेबल्स आहेत, जिथे तुम्ही बसून चेस वगैरे खेळू शकता.
इथे ना मॅप दिलेला आहे आणि फ्लोअरनुसार त्यांची सगळी माहिती दिलेली आहे. इथे ना लहान मुलांना खेळायला भरपूर मोठा एरिया आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता इथे काही आई आलेल्या आहेत मुलांना घेऊन, वाचतात पण आहे. आणि इथे चेअर्स पण आहेत बघा लहान मुलांना बसवण्यासाठी. इथे असे स्ट्रोलर वगैरे ठेवायला जागा आहे. इकडे पण लोक बघा, हे बघा आपले बुक्स वगैरे घेऊन वाचत बसले. हे बघा तिकडे लहान मुलं खेळतात आणि इथे ना किड्स सेक्शन आहे. इथे लहान मुलांचे सगळे बुक्स वगैरे आहे. फिनिश लँग्वेज आहे किंवा इंग्लिश किंवा बाकीच्या पण बऱ्याच लँग्वेजमध्ये बुक्स आहेत इथे. मोठ्यांसाठी पण भरपूर बुक्स आहेत. म्हणजे जवळजवळ प्रत्येक एज ग्रुपचे तुम्हाला बुक्स मिळतील. आतल्या एका रूममध्ये इथे असं खेळायला पण आहे मुलांना. हे बघा इथे असं गेम पण आहेत. अशा रिंग्स आहेत त्या बसवायच्या त्या होल्समध्ये. छान आहे, मस्त आहे. हे बघा ना एकदम सेंटरला लायब्ररीच्या अशा स्टेअर्स आहेत बघा. एकदम छान युनिक आयडिया आहे. हे बघा खूप डिफरंट कन्सेप्ट आहे काहीतरी. हे बघा वाव, अच्छा, ओके. इथे असे प्रिंटर वगैरे पण आहेत आणि इथे तुम्हाला कम्प्युटर्स वगैरे पण दिले जातील. 3D printer पण आहे. हे बघा, हे टाईपरायटर आहे वाटतं. असे PC पण असतात, तर तुम्ही येऊन तुमचं तुमचं काम करू शकता. हे बघा, हे पण प्रिंटरच आहे. इथे हे पण प्रिंट काढता येईल. म्हणजे इथे लायब्ररीमध्ये सेकंड फ्लोअरला डिजिटल लायब्ररी आहे थोडक्यात. वाव, इथे बघा किती साऱ्या गिटार आहेत. तुम्ही हे घेऊन यूज करून परत जागेवर ठेवू शकता. इंटिरियर कसलं भारी बघा. इथे अजून एक आहे बघा, असे छान छान इयरिंग्स बनवलेत किंवा असं क्राफ्ट केलेलं आहे. याच फ्लोअरला असं इथे बनवून मिळतं. इथे मे बी थोडेफार चार्जेस असतील, असे 3D model वगैरे. 3D printer पण आहे तिथे आतमध्ये. आतमध्ये काम पण चालू आहे. आता मी बाहेरूनच काढते व्हिडिओ, पण तुम्हाला काही करायचं असेल तर तुम्ही ते चार्जेस वगैरे देऊन इथे करून घेऊ शकता. हे बघा, इकडे पण आहे बघा, इथे पण शिलाई मशीनचं आहे, त्यांचं पण थ्रेड वर्कचं काहीतरी काम चालू आहे. आणि इकडे बसण्यासाठी बघा केवढी छान जागा आहे. म्हणजे सुट्टीच्या दिवशी आपण आपला लॅपटॉप वगैरे घेऊन घेऊन इथं मस्त बसून असं काम करू शकतो. हे बघा, कॅफे एकदम फुल आहे. लायब्ररीत आल्यानंतर लोक काम झाल्यानंतर मुलांना पण घेऊन येतात ॲक्च्युली. काम झाल्यानंतर मग इथे छान खाण्यासाठी भरपूर आहे, मोठी स्पेस आहे ॲक्च्युली. मग इथे तुम्हाला व्हेज नॉन व्हेजमध्ये पण सगळे ऑप्शन बघायला मिळतील. आणि ॲक्च्युली सीटिंग अरेंजमेंट खूप छान आहे. इतकी मोठी लायब्ररी पण पूर्ण क्लीन आहे. आणि ह्या चेअर्स बघा, ह्या लहान मुलांना बसण्यासाठी छान मस्त. ओपन किचन पण दिसतंय बघा इथं, केवढं सुंदर आणि छान आहे बघा. नाहीतर क्लीन किचन मिळणं थोडंसं अवघडच आहे. कुठेही जा, म्हणजे खाण्याच्या बाबतीत आपण बाहेर खातो तेव्हा क्लीन किचन असावं किंवा खाण्याच्या वस्तू चांगल्या स्वच्छ मिळाव्यात असं प्रत्येकाची अपेक्षा असते. बघ केवढं छान सुंदर ओपन किचन आहे आणि एकदम क्लीन आहे.
लायब्ररी मला तर खूप छान वाटली. म्हणजे बुक्स पण इथे, म्हणजे मला आधी येण्याआधी असं वाटलं होतं फक्त लायब्ररी म्हणजे बुक्सचीच लायब्ररी असेल, पण इथे डिजिटल लायब्ररी पण आहे. तर म्हणजे 3D normal print पण करता येतात, 3D print पण करता येतं आहे. शिवाय शिलाई मशीनचं वर्कचं पण आहे. बसायला पण एवढी छान जागा आहे जिथे आपण आपलं लॅपटॉप किंवा आपलं सामान घेऊन येऊन बसू शकतो. केवढी छान आयडिया आहे ना असं. आणि शिवाय हे फ्री आहे. हां, तुम्हाला जे थोडं बाकीचे जे मेन प्रिंटिंगचं वगैरे असेल ना, तिथे मे बी चार्जेस थोडेफार असू शकतात असं मला वाटतं. मी विचारलं नाही ॲक्च्युली, ते सगळे कामात बिझी होते तर मी डिस्टर्ब नाही केलं. तर आयडिया किती छान आहे. आपल्याला जर असं इंडियामध्ये पण असेल तर केवढं भारी, रोज येऊन बसा वाटेल. आणि शिवाय फुल लायब्ररी जी आहे ती AC आहे तिथे आणि पूर्ण बाकीची पॅक आहे. तर तुम्हाला म्हणजे बसायला पण किती छान, स्वच्छ, क्लीन आणि एकदम मस्त. मॉल असं कॅफेटेरिया पण आहे लायब्ररीमध्ये. आणि इथून बाहेरचं ओपन लायब्ररी काइंड ऑफ पण आहे. हे वाव, तुम्ही वेदर बघू शकता. असं इथे बाहेर पण बसलेत लोक. वाव, इथून व्ह्यू बघा कसं दिसतं. ॲक्च्युली मी जेव्हा कॉलेजला होती तेव्हा मला लायब्ररीमध्ये जाऊन बसायची फारच सवय होती, कारण मला फार शांतता लागते अभ्यास करायला किंवा मला काही वाचायचं असेल तेव्हा. तर मला माझे कॉलेजचे दिवस आठवले. तर खूप मस्त लायब्ररी आहे. मला असं वाटते तेव्हा जर माझ्या कॉलेज तिथे किंवा मी जिथे राहते तिथे जर असते तर किती मजा आली असती. खूप छान, मी तर खूप एन्जॉय करते किंवा मिस करते माझे लायब्ररी डेज. इथे पण तुम्ही बघू शकता. मागे पण बघा, खूप मोठा सिट आउट एरिया आहे आणि एकदम वेल ऑर्गनाइज्ड आहे लायब्ररी. इतके बुक्स आणि इतकं सगळं बघितल्यावर <laughs> भारी वाटते. तर इथे लायब्ररी आहे ना, तर इथे यायचं आपण, बुक्स वगैरे घ्यायचे, आपण वाचायचे, वाचून झाल्यावर आपण आपले आपले परत जागेवर ठेवून द्यायचे. तुम्ही तुम्हाला जे हवे ते घेऊ शकता, वाचू शकता, काहीच रिस्ट्रिक्शन नाही आहे तुम्हाला. हे बघा, आणि लायब्ररीच्या सगळ्यात खालच्या पार्टमध्ये आल्यानंतर इथे कॅफेटेरिया पण आहे, तुम्ही बघू शकता मागे. बुक्स पण आहेत, डिजिटल म्हणजे सगळंच आहे, कम्प्युटर आहे, तुम्ही बसू शकता, मस्त छान काम करू शकता. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा. तर अशी लायब्ररी बघितल्यानंतर मला स्वतःला पण असं वाटतंय की ना इंडियामध्ये पण अशी मोठी लायब्ररी असावी, मग ती इंडियामध्ये पुण्यामध्ये स्पेशली असावी, जिथे मला जायला जास्त आवडेल. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा.
Says wait and return. Okay, so that's good.
Okay, thank you so much.
Thank you.
City सेंट्रलच्या जवळच लेक आहे, आम्ही तो पण बघायला आलेलो आहे. छान वाटतं बघा इथून पण. आणि लेकच्या बाजूलाच बरंचसं म्हणजे चारी बाजूंनी त्यांनी पार्क लोकांना वॉक करता येईल असं केलेलं आहे बघा. छान वाटतं लोक तिकडे दुपारचे फिरतायत लोक आणि ऊन पडले, छान वाटतंय.